तर कसं काय भावांनो, परत एकदा आपला नवीन ब्लॉग. तुमचा यो भाऊ तुम्हाला आज दाखवणार आहे गडहिंग्लजची काळभैरीची यात्रा 2025. मागच्या वर्षी पण आपण हा ब्लॉग बनवलेला, पण तो एवढा काय खास असं प्रोफेशनल सारखा झाला नव्हता. पण यावेळेला एकदम दणका विषय, कसं टप्प्याचा कार्यक्रम. तर सकाळी आवरल्यानंतर आपण आता काय करूया, इथलं थोडंसं घरापासचं आसपासचं वातावरण आणि इथल्या सगळ्या गोष्टी आपण बघून घेऊया. आणि त्यानंतर संध्याकाळी 4 वाजता पालखी आहे, तर थोडासा व्हिडिओ मोठा होईल खरं, पण शेवटपर्यंत बघा. आता ह्यो घरासमोरचं व्ह्यू आहे असं, म्हणजे विटा करायचं आणि कारखाना समोर आहेत, वीटभट्ट्या. सकाळी सकाळी काम करायचं चालू आहे इथं. एक एक भट्ट्या लावलेल्या आहेत, एक एक भट्ट्या लावायला लागल्यात अजून. तर याच्यामध्ये मशिनरी पण आहेत आणि म्हणजे स्वतः माणसं हे करून पण तयार करतात विटा. मशिनरी तर काही इथं दिसत नाही आहे मला, सगळी माणसांनीच करायला लागल्यात विटा. आणि मस्त वातावरण आहे सोडा इकडे पण. तर परत तुम्हाला आता वरच्या फ्लोअरला जाऊन पण दाखवतो कसा व्ह्यू दिसतोय. आणि दरवर्षी कसं सगळ्यांच्या बरोबरच येतोय मी, पण ह्या वेळेला मी जरासं एकटं लवकर आलो आहे, कारण बाकीच्यांची काय कामं होती. त्यांनी म्हणले की बाबा आम्ही उद्या येतो, परवा दिवशी येतो. काय ठीक आहे, काय विषय नाही म्हणलं, मी पहिला लवकर जातो, त्यानंतर तुम्ही या म्हणलं. आता इथं वर आलो आहे, वर आल्यानंतर तुम्ही पूर्ण गडहिंग्लज, आता जेवढं कॅमेऱ्यात मावतंय तेवढं घेऊया, तसं गडहिंग्लज खूप मोठा आहे आणि विषय हार्डच आहे. इकडं पण वातावरण, इकडलं निसर्ग भारी एकदम, दणका विषय आहे. हे असं काय व्ह्यू आहे वरनं, हाय व्यवस्थित टकाटकमध्ये विषय. तर हे वरच्या साईडला असं समोर थोडंफार शेत आहे, पलीकडे आणि परत अपार्टमेंट आहेत. सकाळी सकाळी सगळेजण आपल्या आपल्या कामाच्या गडबड आहेत. आणि आपण तर काय कामाला 2 दिवस सुट्टी घेतल्या, मग आपला काय विषय नाही आहे. 2 दिवस डोळं उघडतात तेव्हा उठायचं निवांत. असं जिंदगीत रोजचा दिवस यायला पाहिजे असं वाटतंय, खरं तसं नाही होऊ शकत भावांनो. खाली आता उतरलोय आपण गल्लीत. आता आपण इथल्या जवळच्या असलेल्या नदीकडे जाणार आहे. त्या नदीचं नाव हिरण्यकेशी असं आहे, हिरण्यकेशी. तर आता तिथं जाऊन बघूया तिथलं कसं काय वातावरण आहे, बाकीच्या गोष्टी काय आहे. चांगलं. आता हे गडहिंग्लज आपलं नरवाडापासून मला वाटतं 101 किलोमीटर आहे. तर तुम्ही 3-4 तासामध्ये येऊ शकताय टू व्हीलर, फोर व्हीलरनं. तर इथं मी आलेलो आहे की आता उद्या काळभैरीची यात्रा इथं. तर आज पालखी सोहळा असतोय आणि बघण्यासाठी भरपूर गोष्टी असतात इथं आज उद्या. परत सगळे आपले पाहुणे येतात, मजा मस्ती करत 2-3 दिवस असतात एकदम दणका विषयमध्ये.
तर हे सगळं एक्सप्लोअर करतो मी तुम्हाला. बघा कसं काय विषय. आता माझ्या मते मी हे एक पार्ट 1 करतो, पार्ट पालखीचा 2 करतो, कारण एका ब्लॉगमध्ये काय सगळं बसणार नाही. आता माझं तसं बघायला गेलं तर सकाळी सकाळी काम म्हणजे फिरायचं चालू आहे, कारण आपला भाऊ काय कॉलेजला गेला आहे, म्हणजे आत्तीचा मुलगा ते होता. त्याला म्हणलं अरे थांब की, मी एकटा थांबून काय करू, तू काय तर कर म्हणला, मी चाललो म्हणला कॉलेजवर. त्यामुळे तो तर गेला कॉलेजवर. आता घरात बसून काय करायचं म्हणून आपण चाललोय आता फिरायला नदीवर. नदीवर तर काय गर्दी दिसायला लागल्या, बघूया काय काय विषय आहे पुढं. हां, ते सगळेजण नदीला चालल्या तिथं, कारण आज उद्या कार्यक्रम असल्यामुळे सगळेजण चालल्यात तिकडं काय हे करायला. इकडल्या एरियावर इकडलं असं पण काय सिटीसारखं वातावरण आहे असं वाटत नाही, कारण ह्यो रिंग रोड, नदीवेस रिंग रोड एरिया आहे. असं गावाकडं आहे असंच वाटायला फील. तिकडं आज जरासं गेले की गर्दी वाटते, ट्रॅफिक वगैरे असते. इथे जास्त करून विटा जास्त करतात ह्या साईडला वाटतं, या नदीवेस रिंग रोडला. आणि शेतामध्ये बघायला गेलं तर इकडं ऊस जास्त करून मला तर ऊसच दिसायला लागला इथं. तर आता आपण आलोय नदीवर, हिरण्यकेशी नदीवर गडहिंग्लजच्या. तर आमचं पाहुणे दाजी आणि अक्का इथंच राहायला आहेत, रिंग रोड नदीवेश एरियामध्ये. तर सगळेजण धुणं वगैरे धुवायला लागल्यात, माणसं सुद्धा काही काही आंघोळी करायला काही जण आल्यात, काही जण निवद वगैरे सोडायला आल्यात नदीत. आपण काय करायला आलो नाही, आपण फक्त बघायला आलो काय काय चालू आहे इथं. आता उन्हाळा सुरू होणार आणि एक महिना दोन महिना, तर सगळी पोहायला वगैरे गर्दी असणार इथं दुपारचं. आमच्या गावात काही नदी नसल्यामुळं लहानपणीच आमचे दिवस आठवतात आम्हाला. विहिरीत पोहायचो आम्ही, एका विहिरीत 10-10 15-15 जण पोहायचो. त्यावेळेस सुद्धा ती आम्हाला विहीर मोठीच वाटायची लहान असताना. तर बऱ्यापैकी असं छोटं छोटं ब्लॉग करून मी प्रॅक्टिस करायला लागलो आहे की जेणेकरून चांगलं, एकदम चांगलं ब्लॉग करून तुम्हाला दाखवता येतील आणि त्यातनं तुम्हालासुद्धा काही गोष्टी बघायला मिळतील किंवा बऱ्याच गोष्टीसुद्धा असणार व्हिडिओमध्ये आपल्या. त्यामुळं असंच सपोर्ट करा आणि कमेंटमध्ये सांगा की व्हिडिओ अजून कसं व्हायला पाहिजेत, काय व्हायला पाहिजेत. आता सध्या तरी असं चालू केले आहेत ब्लॉग आपण, बघू आता पुढे काय काय होते. तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट जर असेल तर आपण नक्कीच इम्प्लिमेंट करीन आणि परत नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येईन. तर तोपर्यंत भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Stay tuned.